नमस्कार, मी स्नेहल. श्रावण महिन्यासारख्या पवित्र सणामध्ये आपले नेहमी उपवास असतात आणि उपवासाला नेहमी तीस तीस खिचडी खाऊन आपण कंटाळतो. तर आज आपण मस्तपैकी असा इडलीचा बेत केला आहे. अशा मऊसूद इडल्या आज आपण बनवणार आहेत. तर त्यासाठी पहिले आपण इथे जे आमटी पाहिजे आपल्याला इडली बुडवून खायला ती बनवू. इथे आपण शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. शेंगदाण्याच्या कुटाऐवजी तुम्ही इथे अख्खे शेंगदाणे भाजून घेतले तरी चालेल. आता मी इथे कूट घेतला आहे, त्यामध्ये थोडीशी मिरची टाकले आणि जिरं यांचं मी आधीच वाटण करून घेतलं आहे ते टाकलं आहे. आणि आता जे आपण शेंगदाण्याचं कूट मिरची वाटून घेतलं आहे ते तुपावरती मस्त असं जिरं टाकून फोडणी दिले. त्यामध्ये आपण एक बटाटा कापून टाकतो आहे. बटाटा टाकल्यामुळे मस्त ही जी आपण शेंगदाण्याची आमटी बनवले ही अशी जाडसर होते. आणि आता याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी त्याला एक उकळी काढून घ्यायची, म्हणजे तो जो कूट आहे तो मस्त असा शिजतो. आणि ही शेंगदाण्याची आमटी आपण बटाटा टाकल्यामुळे ही मस्त अशी जाडसर होते आणि आपल्याला इड इडली जी आपण बुडवून खाऊ ती खूप छान लागते. आता आपण इडलीसाठी बॅटर बनवायला सुरुवात करू. आपली शेंगदाण्याची आमटी ही झालेली आहे, मस्त त्याला उकळ आलेला आहे, आपण काढून ठेवू ती आणि आपण इडलीची तयारी करू. आता इथे आपण इडली बनवण्यासाठी वरईचे तांदूळ, काही लोक त्याला भगरसुद्धा म्हणतात, हे उपवासाला वरई किंवा भगर असे ही असते. आता ही आपण स्वच्छ करून घेतले, निवडून घेतले. एक वाटी मी भगर घेतलेली आहे आणि आता ही आपण बाउलमध्ये टाकून घेऊ. त्या थोड एका वाटीमध्ये मी दोन ते तीन चमचे भरतील आपले पोह्याचे जे चमचे असतात तेवढे साबुदाणे घेतलेले आहेत. आणि या साबुदाण्याचं मी असं पीठ करून घेतलेलं आहे, रवाळ असं पीठ त्याचं बनवून घेतलं आहे, मिक्सरलाच करून घेतलं आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊ. वरईचं पीठ आणि साबुदाण्याचं वरई आणि साबुदाण्याचं पीठ आपण मिक्स करून घ्यायचं. आता इथे एक वाटी मी दही घेतलं आहे. दही यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. मी पूर्ण एक वाटी दही यामध्ये ॲड केलं आहे. आता या दह्यामध्ये हे जे आपण वरई आणि साबुदाण्याचं पीठ हे पूर्ण याच्यामध्ये भिजवून घ्यायचं, एकजीव असं करून घ्यायचं आणि एक पाच ते दहा मिनटं ते आपल्याला तसंच ठेवायचं आहे, म्हणजे जे वरई आहे ते चांगली भिजून जाईल.
आता यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार आपल्याला इथे मीठ टाकायचं आहे आणि यात थोडं मी पाणी ॲड करणार आहे. म्हणजे आता हे थोडं मला घट्ट वाटतंय, त्यामुळे आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. पाणी थोडं थोडं ॲड करायचं, कारण हे आपल्याला एकदम पातळ नाही बनवायचं. अगदी थोडं आपण जसं इडलीचं बॅटर बनवतो ना त्याच पद्धतीमध्ये आपल्याला हे बनवायचं आहे. आता यामध्ये सुद्धा मी मिरचीचा जो ठेचा मी बनवून घेतला आहे तो मिरचीचा ठेचा यामध्ये ॲड करणार आहे. थोडं थोडं पाणी ॲड करत राहायचं, म्हणजे आपल्याला किती घट्ट असं पाहिजे त्यानुसार. एकदम जर जास्त पाणी टाकलं तर जास्त होईल, म्हणून मी इथे थोडं थोडं पाणी ॲड केलेलं आहे. आता आपण जी मिरची आणि जिरं यांचं मी ठेचा करून घेतला आहे तो ठेचा यामध्ये मी ॲड केला. या ठेचा ॲड केल्यामुळे काय होतं, आपण जी इडली बनवू ना ती मस्त अशी तिखट अशी त्याची खूप छान चव लागते. आता इडलीच्या पात्राला थोडंसं तेल लावून घ्यायचं आपल्याला आणि जे आपण बॅटर घेतलं आहे, जे बॅटर आपण बनवलं आहे यामध्ये मी एक अर्धा चमचा असा खायचा सोडा टाकलेला आहे. आणि आता सोडा टाकून हे पूर्ण चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे, मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण ते सोडा पूर्ण सगळीकडे लागला पाहिजे असं. आणि आता जे आपण इडलीचं पात्र घेतलं आहे त्यावरती आपण याच्या इडल्या बनवणार आहे. हे आपण जसं आपलं इडलीचं बॅटर असतं अगदी त्याच पद्धतीने मस्त असं हे फुलून येतं. आणि आता इडल्या आपण बनवायला ठेवू. इडली पात्रामध्ये मी पाणी ठेवून ते तापतसुद्धा ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपण इडलीचं टाक इडलीसाठी टाकून घेऊ आणि हे आपल्याला शिजण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं असं ठेवायचं आहे. अगदी दहा ते पंधरामध्ये पंधरा मिनटामध्ये या मस्त अशा इडल्या फुलून येतात आणि अगदी निघतातसुद्धा झटकन पटकन अशा मस्त आपला हा फराळ होतो. आणि आमटीसोबत तर या अगदी सुंदर लागतात आणि त्यामध्ये आपण जो मिरचीचा ठेचा टाकलेला आहे त्यामुळे या इडल्या तुम्ही जरी चटणी किंवा आमटीसोबत नसेल तरी पण अशाच छान लागतात. हलक्या फुलक्या असा हा आपला मस्त असा फराळ तयार झालेला आहे. तर ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.